नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. आपले हे चॅनल Astro Tara तुम्ही आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बुध म्हणजे मेंदू, संवाद, कम्युनिकेशन, त्याचबरोबर आपलं काय म्हणतो त्याला राजकुमार असा आहे. आणि रवी महाराजांची सिंह राशी ही जी आहे ती म्हणजे रवी हा राजाच, ग्रह नक्षत्राचा राजाच मानला जातो. ते जे राजेपण, नेतृत्व, तेज किंवा आपण काय त्याला म्हणतो ना मोठेपणा, असा भारदस्तपणा याचं कारक आहे. आणि जेव्हा हे दोघत्र येतात तेव्हा राजेशाही बुद्धी असं देखील ह्याला म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तर अशा या बुध महाराजांचं तीस ऑगस्टला सिंह राशीमध्ये, कर्क राशीतून सिंह राशीमध्ये आगमन होणार आहे. तीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर म्हणजे जवळपास एक पंचावन्न दिवसाचा काळ म्हणता येईल, इतक्या दिवस ते तिथे राहणार आहेत. तर या संपूर्ण काळामध्ये बुध महाराजांचं गोचर भ्रमण सिंह राशीतून होत आहे. त्याचे बरेच काही परिणाम, दीर्घकालीन परिणाम, कारण जेव्हा एखादा राजकुमार राजाच्या वाड्यात, राजाच्या घरात येतोय त्याला फार वेगवेगळे कंगोरे आहेत. बुध म्हणजे काय, मगाशी म्हणालो तसं बुद्धी, मेंदू, विचार, संवाद, व्यापार, कम्युनिकेशन याचा कारक. तर सिंह म्हणजे तेजस्वी, सूर्याची रास आहे, अहंकार, नेतृत्वाचं प्रतीक आहे. आणि बुध आणि सिंहाचं मिलन म्हणजे मी म्हणालो तसं की राजेशाही बुद्धी किंवा जणू एखादा आपण म्हणतो ना शहाणा सल्लागार राजाच्या सिंहासनावर बसल्यानंतर जे फील येईल ते आहे. या काळात लोकांच्या विचारांना, सर्वच राशीच्या लोकांच्या विचारांना एक राजेशाही ठामपणा येईल. शब्दांची ताकद ही प्रचंड वाढलेली असेल. कम्युनिकेशनचा कारक आहे बुध. कोणी फक्त विचार करत राहणार नाही, तर आपल्या बोलण्यातून, वागण्यातून लोकांना प्रभावित करायचा प्रयत्न करणार आहेत, होणार आहेत. परंतु त्याच वेळेला जर का अहंकाराची बाधा झाली, ग ची बाधा झाली, अहंकार जास्त झाला तर निष्कारणचे होणारे वाद विवाद, गैरसमज आणि प्रतिष्ठेचं नुकसान देखील होऊ शकतं. हा काळ आपल्या बुद्धीचा आणि संवाद कौशल्याचा परीक्षा काळ आहे. योग्य बोलणं, योग्य विचार करणं हे ज्याला जमेल तोच या काळात पुढे जाईल आणि त्याचे लॉंग टर्म इफेक्ट त्याला मिळत राहतील.
बुधाचं जे गोचर आहे तीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर पंचावन्न दिवसाचा काळ, हा संवाद, बुद्धिमत्ता, विचार करण्याची पद्धत, व्यापार, व्यवसाय याच्यावरती प्रभाव टाकणार आहे. मी मगाशी म्हणालो तसं बुध हा बुद्धी, तर्कशक्ती, संवाद, लेखन, शिक्षण, व्यवहार कुशलता यांचा ग्रह आहे. आणि सिंह रास ही अग्नितत्वाची, रवी महाराजांची नेतृत्व गुण असलेली रास आहे. आणि बुध येथे येत असल्यामुळे लोकांच्या विचारात, बोलण्यात, निर्णयामध्ये दमदारपणा येईल, एक प्रकारचा आत्मविश्वास येईल. बुध महाराजांचं हे जे गोचर भ्रमण आहे सिंहात, हे प्रत्येक राशीसाठी वेगवेगळे परिणाम देणार आहे. खास करून सिंहेतील बुधाचं हे गोचर भ्रमण मिथुन राशी, सिंह राशी, तुला राशी आणि धनु राशी या लोकांना फायदा होईल. या राशीवरती याचा जास्त प्रभाव जाणवेल. बुधाची विचारशक्ती वाढवणारे स्वरूप सर्वांनाच काहीतरी नवीन हे शिकून जाणार आहे. आणि आपण आजच्या या व्हिडिओमध्ये याच बुध महाराजांचं सिंह राशीतील गोचर भ्रमण जे तीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर पंचावन्न दिवस राहणार आहे, तुमच्या सर्वांच्याच राशीसाठी काय बदल घेऊन येत आहेत. या काळात बुधाची जी वाढलेली किंवा कम्युनिकेशन क्षमता आहे, संवाद क्षमता आहे आणि क्रिएटिव्हिटी आहे, सृजनशीलता आहे वाढेल. तुमचं बोलणं तुम्ही अधिक प्रभावी, आकर्षक आणि उत्साही कसं करू शकाल, कराल आणि कुणी करायला पाहिजे आणि कुणी काय काळजी घेतली पाहिजे. आत्मविश्वास वाढेल, परंतु गची बाधा वाढू द्यायची नाही काही राशीच्या लोकांनी. ते पण आपण या काळामध्ये काय होणार आहे, कुठल्या राशीला होणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर चला पाहूयात की हे दोघं एकत्र आल्यानंतर प्रत्येक राशीच्या जातकांना काय फळ देतात, परिणाम देतात, प्रभाव पाडतायत, काय काळजी घेतली पाहिजे आणि काय छोटेसे उपाय जे सरसकट सगळ्या राशीच्या लोकांना लागू होतील ते पाहूयात. मेष राशी. मेष राशीच्या पंचम भावात बुध महाराज गोचर भ्रमण करत आहेत. पंचम स्थान हे मुळातच बुद्धीचं स्थान आहे, क्रिएटिव्हिटीचं स्थान आहे, संततीचं स्थान आहे, सट्टा, लॉटरी, जुगार याचं स्थान आहे आणि एक प्रकारचं विद्यावृद्धीचं स्थान आहे. बुद्धीची धार वाढेल, विद्यार्थ्यांना फायदा होईल. प्रेम प्रेम संबंधाचं देखील स्थान आहे, त्यामुळे प्रेम संबंध राखतील. बुधाचं गोचर पंचम भावात होत आहे, याचा अर्थ तुमची संतती, अभ्यास, मुलं, सर्जनशीलता आणि प्रेम संबंधामध्ये अनेक प्रकारचे प्रगतीची संधी होईल. बुद्धी तीक्ष्ण होईल. नवनवीन कौशल्य शिकण्याकरता जर का कोणी काय प्रयत्न करत असेल तर त्यांच्या त्या मेष राशीच्या लोकांकरता हा अतिशय उत्तम कालावधी आहे. या काळ तुमच्यासाठी सर्जनशील आणि रोमॅन्टिक असेल. कला, शिक्षण, प्रेम संबंध यश मिळेल. सट्टा, लॉटरी, जुगार याच्यामध्ये मात्र काळजीपूर्वकच उतरावं, काळजीपूर्वक भाग घ्यावा, सहभागी व्हावं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे मेष राशीचे जातक संततीकरता प्लॅनिंग करत होते त्यांना या काळामध्ये यश मिळू शकेल. संत ज्यांना संतती आहे त्यांना संततीकडून काही सुखद वार्ता मिळतील. सुख संततीबरोबरचा हा एक सुखद प्रकारचा कालावधी असेल. स्पेशल इफेक्ट किंवा आपण ज्याला म्हणतो ना काय फायदा होईल, तर क्रिएटिव्ह कामातून तुम्हाला यश, पैसा आणि प्रसिद्धी मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानातून एक गोचर भ्रमण होत आहे. त्यामुळे चतुर्थ स्थानातून आपण काय बघतो तर आपलं सुखस्थान आहे, घराचं स्थान आहे, आई तिचं स्थान आहे, चारचाकी वाहन, प्रॉपर्टी यांचं स्थान आहे. या काळामध्ये वृषभ राशीच्या जातकांनी कुठल्याही प्रकारचा भावनिक निर्णय घेणे टाळावे. एक चौथ्या भावामध्ये जेव्हा बुधाचं गोचर भ्रमण होतं तेव्हा ते तुम्हाला घर, वाहन, संपत्ती याच्यावरती विशेष लक्ष द्यावं लागेल, याच्यामध्ये विशेष काळजी घ्यावी लागेल. कुठेही काय म्हणतो ना आपण पेपर वर्क किंवा वाहन चालवताना काळजी घ्यावी लागेल. कुटुंबियांशी सुसंवाद ठेवावा लागेल. संवाद ठेवताना तो कुठल्याही प्रकारचा बिघडणार नाही किंवा तुमच्या बोलण्यातून एक प्रकारची गची बाधा प्रतीत होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. निष्कारांचे वाद होण्याची शक्यता आहे वृषभ राशी करता. घर आणि कुटुंबाशी संबंधित काही कामं असतील तर त्या कामांना गती मिळेल. मालमत्ता खरेदी विक्री याच्यासाठी हा अतिशय चांगला कालावधी आहे, अनुकूल कालावधी आहे. घरगुती जीवनामध्ये एक प्रकारची शांतता नांदेल, पण ते नांदवणं तुमच्या हातात आहे, तुमच्या बोलण्यात आहे. खास करून काय स्पेशल इफेक्ट म्हणू आपण त्याला, तर घराकरता काहीतरी नवीन किंवा सुंदर डेकोरेटिव्ह वस्तू आणून त्याचा वापर करायचा विचार करत असाल तर तो आता तुम्ही कंप्लीट करू शकता, तशी काही वस्तू आणू शकता. तसेच घर खरेदी, घराचं रिनोव्हेशन करणं किंवा घरामध्ये काही आकर्षक रित्या काही करणं याकरता हा अतिशय शुभ कालावधी आहे. पुढची राशी मिथुन राशी. मिथुन राशीच्या तृतीय स्थानातून गोचर होत आहे. तृतीय स्थान मुळातच संवाद, लेखन, सोशल नेटवर्किंग याचं स्थान आहे आणि तिथेच बुध महाराज येत आहेत. तर एक प्रकारचा तुमचं संवाद कौशल्याची धार वाढणं, संवाद कौशल्य वाढणं, जे सोशल मीडियामध्ये किंवा सोशल नेटवर्किंगमध्ये ऍक्टिव्ह आहेत मिथुन राशी जातक त्यांना प्रसिद्धीचे योग येणं, प्रसिद्धी मिळणं, तुमच्या लेखन प्रसिद्ध होऊन त्याला प्रसिद्धी मिळणं किंवा तुमच्या लेखनाची धार वाढणं किंवा लेखन जास्त इफेक्टिव्ह होणं याकरता कालावधी आहे. तृतीय स्थानातून छोटे प्रवास बघितले जातात, छोटे बंधू भगिनी बघितले जातात, शेजार पाजारी बघितले जातात. त्यामुळे छोट्या प्रवासातून, लहान प्रवासातून तुम्हाला फायदा मिळणं, आपण त्याला काय म्हणतो ना की बुध हा तृतीय स्थानामध्ये स्वग्रहीचा मानला जातो.
त्यामुळे संवाद, सोशल नेटवर्किंग, लेखन, प्रवास, मित्रमंडळी यांच्यासोबत तुमचा संवाद वाढेल, कम्युनिकेशन वाढेल आणि त्यातून फायदा देखील तुमच्या पदरात पडेल. या सर्वासाठी हा अतिशय उत्तम कालावधी आहे. तुम्ही नवनवीन लोकांच्या संपर्कात येऊ शकता किंवा याल आणि ज्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये, तुमच्या नेटवर्कमध्ये वाढ होईल. विशेष करून मी मगाशी म्हणालो होतो की लहान प्रवासातनं फायदे होण्याची शक्यता आहे आणि तुमची जी अंगभूत कौशल्य आहेत, संवाद लेखन, communication, social networking, social media यामध्ये तुम्ही आत्मविश्वासाने पुढे जाल, प्रगती कराल. पुढची राशी कर्क राशी. कर्क राशीच्या द्वितीय स्थानामध्ये एक गोचर भ्रमण होत आहे. आता द्वितीय स्थानातून काय बघितलं जातं, आपले वा वाणी, वाचा, खाण्यापिण्याच्या सवयी, अर्थ, जे आपण संचित धन म्हणतो, साठवलेलं धन, अर्थलाभ, अर्थ त्रिकोणात हे पहिलं स्थान आहे ते. त्यामुळे त्या सर्वाच्या नियोजनासाठी त्याची काटकसर करून किंवा त्याचा काही आराखडा मांडून किंवा ताळेबंद मांडून नियोजन करण्यासाठी हा अतिशय उत्तम कालावधी आहे. फक्त या कालावधीमध्ये द्वितीय स्थानातून बोलण्याचं देखील स्थान म्हणलं जातं, त्यामुळे शब्दांवरती नियंत्रण ठेवा. बुध जेव्हा दुसऱ्या स्थानात गोचर भ्रमण करतो तेव्हा आघळपगळ बोलणं किंवा जास्तीचं बोलणं टाळावं असा आम्ही सल्ला देतो. कर्क राशीकरता तो सल्ला आहे. आर्थिक विचार जास्त मनात डोक्यात घोंगावतील तर फक्त विचार करत बसू नका, तर बुध येथे आलेले आहेत त्यांची मदत घेऊन तो ताळेबंद मांडणं, जमा खर्चाची यादी बनवणं, आपल्या जमा खर्चावरती नियंत्रण ठेवणं या गोष्टी करा. नवनवीन गुंतवणुकीचे तुमच्या योजना तुम्ही बनवाल आणि त्या इम्प्लिमेंट कराल किंवा मार्गस्थ कराल. बोलण्यामध्ये सौम्यता ठेवा, योग्य त्या शब्दांचं निवड करून त्यानंतर बोला, कारण शब्दांमुळे ताणतणाव येण्याची शक्यता आहे, कारण हा सिंहेचा बुध आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल तुमची, पण तू मजबूत आर्थिक स्थितीचं योग्य त्या प्रकारे नियोजन जर का केलं नाही तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला काही फटके सुद्धा बसू शकतात. अचानक धनलाभ होऊ शकतो, धनवृद्धीचे योग आहेत. गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे, परंतु तुम्हाला आपण काय म्हणतो ना, योग्य त्या सल्लागारांच्या मार्फतच तुम्ही ती आर्थिक गुंतवणूक करण्याचं नियोजन करा. कुटुंबाचा, खानदानातील लोकांचा तुम्हाला आधार मिळेल. वारसा हक्काने काहीतरी मौल्यवान वस्तू किंवा पैसा किंवा असं काहीतरी प्राप्त होईल तुम्हाला. आणि जे कोणी सोशल मीडियामध्ये ऍक्टिव्ह आहेत कर्क राशीचे जातक लोक, त्यांना भाषण करणं, संवाद लेखन करणं, कम्युनिकेशन करणं या मार्गाने पैसा मिळू शकतो, पैशामध्ये वाढ होऊ शकते. पुढची राशी सिंह राशी. सिंह राशीच्या लग्नस्थानातच बुध आहे. लग्नस्थानातून आपण काय बघतो, आपला पर्सनॅलिटी, आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व, तुमची स्वतःचा ऑरा, तुम्ही स्वतः कसे लोकांपुढे प्रेझेंट होता ते बघतो. त्यामुळे व्यक्तिमत्व तेजस्वी होईल, प्रसिद्धी मिळेल. बुध लग्नात आल्यामुळे तुमची बुद्धी, व्यक्तिमत्व, आकर्षण वाढेल. संवाद कौशल्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमच्या व्यक्तिमत्वात, बोलण्यात एक प्रकारची आकर्षकपणाची किंवा आकर्षकपणाची शैली तुम्ही अवलंबाल.
तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी, समाजात एक प्रकारचं प्रभावी व्यक्तिमत्व ठराल किंवा प्रभाव पाडाल. तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल, परंतु सिंह राशीच्या जातकांना फक्त एवढा एकच सल्ला देईल, हे तुम्हाला सगळं फायद्याचं आहे. ज्या चार राशी व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितल्या त्यातली तुमची राशी देखील फक्त ग ची बाधा होऊ देऊ नका आणि तुमच्या बोलण्यातून, वागण्यातून, बॉडी लँग्वेजमधून ती ग ची बाधा प्रतीत होऊ देऊ नका. नेतृत्व गुण उंचावतील तुमचे, फक्त अहंकार तुम्हाला टाळावा लागेल. पुढची राशी कन्या राशी. कन्या राशीचे स्वामीच बुध महाराज आहेत आणि ते सिंह राशीतून म्हणजे व्ययस्थानातून गोचरभ्रमण करत आहेत. त्यामुळे व्ययस्थान म्हणजे काय? आरोग्य, खर्च, व्यय, मानसिक शांती, शांत ध्वनीची झोप किंवा आपण काय म्हणतो त्याला मोक्ष, अध्यात्म याचं स्थान आहे. त्यामुळे तुम्हाला आरोग्य, खर्च, मानसिक शांतीवरती लक्ष ठेवावं लागेल. बुध तुमचा मी म्हणालो तसं राशी स्वामीच आहे आणि तो द्वादश भावात आलेला आहे. त्यामुळं तुमच्या सगळ्यात जास्त इफेक्ट कशावरती करेल तर तो तुमच्या मानसिक शांतीवरती सगळ्यात जास्त मोठा त्याचा घाला पडेल. तुमची मानसिक शांती बिघडायची शक्यता आहे. त्यामुळे सगळ्यात पहिलं काय करा तुम्ही तर उपाय म्हणून एक आध्यात्मिक कामांमध्ये रस घ्या. योग आणि प्राणायाम याच्यावरती जास्त भर द्या हे पंचावन्न दिवस. तुम्ही मात्र कामासाठी किंवा अभ्यासासाठी काही परदेशी जाण्याचं नियोजन करत असाल तर त्याकरता हा पंचावन्न दिवसाचा कालावधी अतिशय उपयुक्त आहे, योग्य आहे. तुम्हाला तशी संधी मिळू शकते. फक्त तुम्हाला खर्चावरती नियंत्रण ठेवावं लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशी सांगितलं तसं आध्यात्मिक कामामध्ये, आध्यात्मिक गोष्टींमध्ये, आध्यात्मिक बाबींमध्ये जितकं तुम्ही लक्ष केंद्रित कराल, लक्ष द्याल, तेवढं ते तुम्हाला फायद्याचं होणार आहे. तुम्ही तुमच्या शत्रूंवर देखील विजय मिळवू शकाल आणि परदेशी संधी, परदेशी कंपनीमध्ये जे नोकरीचा प्रयत्न करत होते ते किंवा परदेशवारी करायचा जे प्रयत्न करत होते त्यांचा व्हिसा क्लिअर होणं किंवा व्हिसाच्या ज्या बाबी आहेत त्या मार्गी लागणं या गोष्टी घडतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आध्यात्मिक प्रवास जे कोणी करू इच्छितात, आध्यात्मिक प्रवास किंवा आध्यात्मिक बाबींमध्ये त्यामध्ये वाढ होईल आणि त्यात तुम्हाला लाभ पदरात पडेल. पुढची राशी आहे तुला राशी. तुला राशीच्या एकादश स्थानामध्ये सिंह राशी पडते लाभभावामध्ये. तिथे हे बुधाचं गोचर म्हणजे आहे ते एकादश भावातनं काय बघतो आपण? लाभ, इच्छापूर्ती, मित्र, सोशल नेटवर्क, मोठे बंधू यांचं स्थान आहे. त्यामुळे मित्रांचं सहकार्य मिळणं, मोठे आर्थिक लाभ पदरात पडणं, कारण बुध हा कम्युनिकेशनचा कारक आहे. त्यामुळे तुमचं सोशल नेटवर्क एक्सपांड होणं किंवा आता सुद्धा जे काही नेटवर्क आहे त्यातून तुम्हाला फायदा मिळणं, सहकार्य मिळणं, लाभ मिळणं, इच्छापूर्ती होणं या गोष्टी घडू शकतात. ध्येय साध्य करण्यासाठी हा उत्तम कालावधी आहे. सामाजिक वर्तुळामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल, तुमचं नेटवर्क एक्सपांड होईल. आपण काय म्हणतो त्याला की नवनवीन मित्र जोडले जातील.
तुम्हाला मित्रांकडून, समाजातील प्रतिष्ठित आणि मोठ्या व्यक्ती आहेत त्यांच्याकडून काही मदत मिळेल, लाभ पदरात पडेल. नवीन प्रोजेक्टवरती काम करायची ज्यांची इच्छा आहे त्यांना संधी प्राप्त होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ज्या पहिल्या चार राशी सांगितल्यात, बुध महाराजांचं जे सिंह राशीतलं गोचर होणार आहे ते त्या चार राशींना फायदा पोहोचवणार आहे, त्यातली तुमची देखील रास आहे. त्यामुळं इच्छा पूर्ण होण्यासाठी हा अनुकूल कालावधी आहे, परंतु त्याचा पुरेपूर वापर तुम्ही करून घेतला पाहिजे. <clears throat> Network expand करा, नेटवर्किंगमध्ये काही करिअर करायचा कोणी प्रयत्न करत असतील तर त्यांना संधी पण लाभेल आणि प्रगती देखील होईल. पुढची राशी वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या दशम स्थानामध्ये सिंह राशी पडते. दशम स्थान हे आपलं करिअर, कर्म, आपले वडील यांचं हे स्थान आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून कौतुक होणे, कामात यश मिळणे, नोकरी व्यवसायामध्ये नाव मिळणे किंवा तिथे तुमच्याकडून काहीतरी आपण म्हणतो ना नवीन उंची गाठली जाण्याची शक्यता किंवा तसा तुम्ही प्रयत्न करणार आणि त्या प्रयत्नात तुम्हाला यश मिळणार, अशी हा कालावधी पंचावन्न दिवसाचा तुमच्या ठिकाण तुमच्याकरता आहे. कामाच्या ठिकाणी मी म्हणालो तसं वरिष्ठांकडून प्रशंसा तर मिळेच मिळेल, परंतु त्या कामामुळे तुम्हाला प्रसिद्धी देखील मिळेल. तुमच्या कामामुळे, तुमच्या काम करायच्या वृत्तीमुळे किंवा जे काही काम केले त्या आउटकममुळे तुम्हाला समाजात देखील मान सन्मान वाढेल. आणि आपण काय म्हणतो त्याला की एक प्रकारचं बक्षीस मिळणं किंवा पदोन्नती मिळणं. आता बक्षीस मिळताना कॅशच्या स्वरूपात असेल किंवा पदोन्नती होऊन इन्क्रीमेंट मिळणं, प्रमोशन मिळणं, इन्सेंटिव्ह मिळणं, या गोष्टी सुद्धा घडू शकतात. आणि त्याचा आपण काय म्हणतो ना रिपरकेशन्स किंवा प्रभाव काय पडेल त्याचा, तर तुम्हाला काही नवीन मोठे प्रोजेक्ट सुद्धा तुमच्या हातात पदरात पडू शकतात. पुढची राशी धनुराशी. धनुराशीच्या नवम स्थानातून हे बुध महाराजांचं गोचर भ्रमण होत आहे. आता जेव्हा आपण <clears throat> नवम स्थान म्हणतो, मुळात म्हणजे मी आधीच सांगितलंय की ज्या चार राशींना फायदा होणार आहे त्यात ही बुधाची रास जे गोचर भ्रमण आहे ती धनु राशीला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. नवम स्थान हे भाग्यवृद्धीचं स्थान आहे, अध्यात्माचं स्थान आहे, परदेश उच्च शिक्षण घेण्याचं स्थान आहे, परदेश दूरचे जे प्रवास आहेत त्याचं स्थान आहे, किंवा आपण त्याला काय म्हणतो ना भाग्य आणि भाग्याची साथ आणि भाग्याची वृद्धी याचं स्थान आहे. त्यामुळे दूरचे प्रवास, शिक्षण, उच्च शिक्षण, भाग्यवृद्धी होणं, भाग्याची साथ मिळणं याच्याकरता अतिशय शुभ कालावधी आहे धनुराशी करता. बुध नवम भावात आहे म्हणजे तत्वज्ञान, एखाद्या गुरुच्या शोधात तुम्ही असाल तर गुरुचा गुरु मिळणं किंवा गुरुचा मंत्र मिळणं या गोष्टी घडू शकतील. फक्त तुम्हाला या कालावधीमध्ये तत्वज्ञान, अध्यात्म किंवा गुरुमंत्र यावरती लक्ष द्यावं लागेल. भाग्य वाढणार आहे, भाग्याची साथ मिळणार आहे. फक्त साथ तुम्ही ती कशा प्रकारे युटिलाइज कराल, कशा प्रकारे त्याचा वापर कराल हे तुमच्यावरती अवलंबून आहे. फक्त या काळामध्ये अति उतू नका, अति मातू नका आणि घेतला वसा टाकू नका, हे जे म्हणतात ना ते तुमच्याकरता एकदम लागू होणारी उक्ती आहे.
धार्मिक प्रवास, धार्मिक कार्य, धार्मिक शिक्षण याकरता अतिशय चांगला कालावधी आहे. तुम्ही नवीन गोष्टी शिकण्यासाठी उत्सुक असाल तर हा कालावधी तुमच्याकरता काही नवीन शिकण्याकरता सुद्धा तुम्हाला मदतगार असा ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या कामातून, शिक्षणातून परदेशी प्रवास करायची, दूरचा प्रवास करायची संधी मिळू शकेल. परंतु तो प्रवास जो आहे तो धार्मिक कार्याकरता असावा किंवा उच्च शिक्षणाकरता असावा. पुढची राशी मकर राशी. मकर राशीच्या अष्टम स्थानातून एक गोचर होत आहे. अष्टम स्थानातून आपण काय बघतो? अचानक हानी, अचानक लाभ हे बघतो. त्यानंतर बक्षीसपत्राने काही रक्कम पदरात पडते आपल्या किंवा काही गोष्टी मिळतात ते बघतो. इन्सेंटिव्ह, बोनस किंवा इन्शुरन्सचे पैसे हे बघतो आपण. तर मकर राशीच्या जातकांना बुध महाराज या काळामध्ये तुम्हाला फक्त एकच सल्ला देत आहेत, आर्थिक व्यवहारामध्ये सावधगिरी बाळगा. अष्टम स्थान हे संशोधनाचं देखील स्थान आहे, गुप्त रहस्यमय गोष्टींचं देखील स्थान आहे. तर जे आर एन डीच्या क्षेत्रात काम करतात, संशोधन क्षेत्रात काम करतात, त्यांच्याकरता हा अतिशय उत्तम कालावधी आहे. फक्त एकच गोष्ट आहे, परत सांगतो, आर्थिक व्यवहार जपून करा. कुणालाही काही ओव्हर कमिट करू नका. अचानक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु तो अचानक लाभ जो काही तुमच्या पदरात पडलेला आहे त्याचा बबरा करू नका, त्याचा गाजावाजा करू नका. तो गपचूपपणे तो लाभ पदरात पाडून घ्या आणि त्याचा उपभोग घ्या. गुप्त शत्रूंपासून सावध राहण्याकरता तुम्हाला हा कालावधी आहे. म्हणजे आता बघा, मी मगाशी वाक्य वापरलं, अचानक काही धनलाभ होईल, अचानक काही लाभ तुमच्या पदरात पडतील, तर त्याचा बबरा करू नका, गाजावाजा करू नका, कारण गुप्त शत्रूंची तुमच्यावरती बारीक नजर असणार आहे. अचानक धनलाभ, वडिलोपार्जित संपत्ती यातून काही लाभ मिळू शकतात. गुप्त विषयांमध्ये, गुप्त अभ्यासामध्ये, रहस्यमय अभ्यासामध्ये, विषयांमध्ये तुमचा रस वाढेल, ती काय म्हणतो ना, शिकण्याची इच्छा तुमच्यामध्ये वाढेल आणि त्यामुळे या विषयांमध्ये रस घेणारे जे विद्यार्थी आहेत, अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, त्यांना हा या अध्यापनासाठी, शिक्षणासाठी अतिशय उत्तम कालावधी आहे. आणि खास करून जे गुप्तहेर खात्यात काम करतायत, गुप्त पोलीस खात्यात काम करतायत, आर एन डी सेंटरमध्ये काम करणारी जी मंडळी आहेत मकर राशीची, त्यांच्याकरता हा अतिशय उत्तम कालावधी आहे. अचानक मोठी आर्थिक मदत मिळणं, अचानक कुठल्या तरी रहस्याचा उलगडा होणं किंवा आपण म्हणतो ना एखादी क्रिटिकल केस असते, खास करून ह्या गुप्तहेर खात्यातल्या लोकांकडे किंवा गुप्त पोलिसांकडे, तर त्याच्यामध्ये अचानक काहीतरी रहस्यमय गोष्टी उजागर होणं किंवा उघडकीस आणण्यात तुम्ही यश मिळवणं या गोष्टी घडतील. पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या सप्तम स्थानातून एक गोचर होणार.
सप्तम स्थान हे मुळातच जोडीदाराचं स्थान आहे. तुमच्या मग भागीदारीचं स्थान आहे. जोडीदार म्हणजे मग बिझनेसमधला पार्टनर आहे किंवा आयुष्याचा पार्टनर आहे किंवा बिझनेसमध्ये जी काही तुम्ही भागीदारी करता, तात्कालिक असेल किंवा लॉंग टर्म भागीदारी असेल, ते यांचं हे स्थान आहे आणि तुम्ही डेली इन्कमचं स्थान आहे हे. त्यामुळं नातेसंबंधांमध्ये, भागीदारीमध्ये संवाद महत्वाचा आहे हे सांगणाराच हा कालावधी आहे. सुसंवाद ठेवा, संवाद साधा. संवाद साधून जे काही समज, गैरसमज जे काही आहे, फक्त वाईटच नाही, चांगल्याकरता सुद्धा संवाद साधावा लागतो, संवाद असला पाहिजे, ते तुमच्याकरता महत्वाचं आहे. भागीदारीतून फायदा पदरात पडणार आहे. बुध सप्तम भावात आहे म्हणजे जोडीदाराशी तुम्हाला संवाद साधणं गरजेचं आहे, हे त्याचं इंडिकेशन आहे. सगळ्यात पहिलं वैवाहिक जीवनामध्ये एक प्रकारची पारदर्शकता ठेवा, व्यावसायिक भागीदारीमध्ये सुद्धा पारदर्शकता ठेवा, जमा खर्चाचा हिशोब ठेवा, ताळेबंद ठेवा. हे गोचर भ्रमण जे आहे ना बुध महाराजांचं, जे तुमच्याकरता खास करून वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंधांमध्ये सुधारणा करण्याचा काळ आहे. सुधारणा होईल, फक्त तिथं तुम्ही ऍक्टिव्हली पार्टिसिपेट केलं पाहिजे, तुमचा स्वतःचा ऍक्टिव्ह सहभाग राहिला पाहिजे. नवीन भागीदारी कुणी सुरू करण्याचा विचार करत असेल तर त्याकरता चांगला काळ आहे. तुमच्या जोडीदाराचं आरोग्य किंवा त्याविषयी काही चिंता असतील तर त्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल आणि आरोग्य चांगले राहील जोडीदाराचं. विशेष करून तुमच्या प्रेम संबंधामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये एक प्रकारची नवीन सुरुवात होऊ शकते. जोडीदाराच्या मदतीने तुम्ही ती नवीन सुरुवात करू शकता आणि कंटिन्यू करू शकता. शेवटची राशी मीन राशी. <clears throat> मीन राशीच्या षष्ठ स्थानातून एक गोचर होत आहे. षष्ठ स्थान काय दाखवतं तर रोग, ऋण, रिपू, शत्रू, आपले इमिजिएट बॉस, तुम्ही जी डेलीची सेवा करता, म्हणजे कामाच्या ठिकाणी करा किंवा कुठल्याही प्रकारची सेवा देता, त्याचं स्थान आहे. त्यामुळे शत्रूंवरती विजय मिळेल, आरोग्य सुधारेल किंवा आपण काय म्हणतो ना त्याला, रोजच्या कामामध्ये मी मगाशी म्हणालो जसं की डेली सर्व्हिस जी देतात त्यामध्ये एक प्रकारची शिस्त लागेल, एक प्रकारचं डिसिप्लिन येईल किंवा आणायचा प्रयत्न कराल किंवा आणाल किंवा आणायला भाग पाडलं जाईल तुम्हाला. त्यामुळे त्याकरता हा कालावधी अतिशय चांगला आहे. तुमच्या कामाचे वेळापत्रक जे आहे ते अधिक प्रभावी होईल आणि ते प्रभाव तुम्हाला शुभकारक राहील, फायद्याचं राहील. मुळात तुमचं जर का काही वेळापत्रक तुम्ही बनवलेलं नसेल तर मी सगळ्यात पहिलं सांगेल की तुम्ही त्या आधी कामाचं वेळापत्रक बनवा आणि त्यानुसार तुम्ही तुमचं नियोजन करून थिंग्स टू do list बनवा आणि तसं करा. तुम्ही तुमच्या कसल्याही प्रॉब्लेमवरती या गोचरीने मात करू शकाल, इतकं हे प्रभावी गोचर तुमच्याकरता आहे. प्रतिपर स्पर्धा परीक्षेत कोणी भाग घेत असेल तर त्यामध्ये त्यांना यश मिळेल. प्रतिस्पर्ध्यांवरती तुम्ही सहजपणे मात करू शकाल आणि सगळ्यात महत्वाचं महत्वाचं म्हणजे तुमच्या मेहनतीला योग्य फळ तुम्हाला प्राप्त होईल. थोडक्यात जितकी मेहनत टाकाल त्या प्रमाणात तुम्हाला फळ मिळणार आहे. त्यामुळे मेहनतीचं प्रमाण वाढवा, फळ सुद्धा तुम्हाला अत्युच्च मिळेल. तुम्हाला कामामध्ये तुम्हाला अपेक्षित यशच मिळेल याची गॅरंटी आहे. कर्जातून सुटका होईल. मुख्य म्हणजे मीन राशी करता षष्ठ स्थानातून बुधाचं गोचर म्हणजे आहे ना, ते आपण काय म्हणतो त्याला, तुमचं काही लोन असेल तर रिस्ट्रक्चर करण्याकरताचा हा अतिशय चांगला कालावधी आहे. किंवा इनफॅक्ट जे आतापर्यंत प्रयत्न करत होते पण यश मिळत नव्हतं, लोन रिस्ट्रक्चरिंग करणं किंवा लोनमध्ये काही चेंज करणं किंवा एका बँकेतून लोन दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करणं किंवा लोअर इंटरेस्ट रेटवरती ट्रान्सफर करणं किंवा हप्ता कमी जास्त करून घेणं, हप्त्याचा कालावधी कमी जास्त करून घेणं, ह्याकरता जर का कोणी मीन राशीची लोक प्रयत्न करत असतील तर पुढच्या पंचावन्न दिवसामध्ये प्रयत्न करा, तुम्हाला निश्चितपणे यश पदरात पडेल. मी तर म्हणतो कर्जातनं सुटका देखील व्हायची शक्यता आहे. मित्रांनो, हे होतं सिंह राशीतील बुध महाराजांचं गोचर भ्रमण आणि त्याचा बाराच्या बारा राशींना काय प्रभाव पडेल, काय फळ मिळेल, काय परिणाम होईल, काय काळजी घेतली पाहिजे, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, त्याचा आढावा घेणारा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, हे जे बुध महाराजांचं गोचर आहे ना, ते प्रत्येक राशीसाठी वेगळे धडे घेऊन येणार आहे. सिंह राशीमध्ये बुध असल्यामुळे आत्मविश्वासामध्ये वाढ तर बाराच्या बारा राशींमध्ये होणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं, संवादामध्ये संयम आणि योग्य शब्दांची निवड हे गरजेचं आहे. राशीनुसार दिलेल्या टिप्स लक्षात ठेवा, त्या अंमलात आणा, तुमच्या योजना ठरवा, त्याचं टाइम टेबल बनवा, त्याचं काय म्हणतो ना बॅलन्स शीट बनवा तुमच्या सगळ्याची, किंवा डिसिप्लिनमध्ये या, डिसिप्लिन आखा आणि discipline things to do list बनवा आणि आपली योजना ठरवा, योजनेचा अंमलबजावणी करवा करा आणि यश तुम्हाला निश्चितपणे सगळ्या बाराच्या बारा राशीने मिळणार आहे. कारण बुध महाराजांचं सिंह राशीतलं गोचर भ्रमण जे आहे ना, मुळातच सिंह रास लक्षात ठेवा तुम्ही, एक फ्रेमवर्कची रास आहे, डिसिप्लिनची रास आहे, राजाची रास आहे ती. राजा म्हणजे सगळं काटेकोरपणे असतं, सगळं डिसिप्लिनमध्ये असतं, सगळं नियमांमध्ये असतं. आणि बुध महाराज आहे. नियमावली बनवा तुमची स्वतःची, नियमावली पाळा, यश तुम्हाला निश्चितपणे मिळेल. लक्षात ठेवा, तुम्ही या सर्व कालावधीचा पंचावन्न दिवसांचा या बदलाचा कसा उपयोग करून घेताय हे तुमच्यावरती अवलंबून आहे. मित्रांनो, फक्त जाता जाता शेवटी एवढं सांगेल की यामध्ये तुम्ही हे कसं काम करणार आहात, काय करणार आहात हे खाली कॉमेंटमध्ये कळवा.
म्हणजे पुढच्या वेळेला व्हिडिओ बनवताना जेव्हा बुध महाराज सिंहेतून कन्येत जाणार आहेत, स्वगृही जाणार आहेत, त्यावेळच्या व्हिडिओमध्ये बनवताना मला या माहितीचा उपयोग करता येईल. मित्रांनो, आशा करतो की माझा हा व्हिडिओचा प्रयत्न तुमच्या पसंतीस पडला असेल तर कृपा करून माझ्या या व्हिडिओला, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्र परिचितांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा, त्यांच्याबरोबर देखील शेअर करा. मनपूर्वक धन्यवाद.